आणि तो भगवंत, त्या भगवंताचाच अवतार म्हणजे आमचा छत्रपती शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज कोणाला म्हणायचं? छ म्हणजे छातीत हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीस्तेज, जी म्हणजे जिजाऊ पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, अरे हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा म्हणजे माझा छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि राजा कुणामुळे जन्माला आला, शाहीर मेघानंदजी आपल्या सुंदर अशा गीतामधून सांगतात. हा शोभाला जसे घडवले तिने तशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी, अन दुखावलेल्या कोटी जणाची आई रमाई असावी. म्हणून मला अहिल्यादेवी राष्ट्रमाता आदिमायेचं जगदंबेचं रूप जर कोण असेल तर आपल्या घरामध्ये असणारी ती स्त्री, माझी आई, माझी बहीण, माझी तीच जगदंबेचा अवतार आहे असं आम्हाला आमचं अध्यात्म आणि आमचा वारकरी संप्रदाय आम्हाला शिकवतो. म्हणून शाहीर काय सांगतायत का जर का शिवाजी जन्माला यायचा असेल दादा तर मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. आणि शिवाला जसे घडवले तिने तशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी, दुखावलेल्या कोटी जणाची आई रमाई असावी. उतरलंय बघ काय तर साठी उतरल्या कुठली तरी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, जिजाऊ सावित्री रमाई माता. आणि स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजलं, म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं.
गुणी जिजाऊ गुणी बाळाला आणि घडवणारी असावी. दुखावलेल्या कोटी जणाची आई रमाई असावी. म्हणून मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मध्ये दिसा मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये. असा माझा शिवाजी राजा शिवनेरी गडावरती जन्माला आला. आता या शाहिरीनंतर आपल्याला गोंधळ ऐकायचा आहे. तर शिवाजी राजा जन्माला आला. राजाने एक किल्ला स्वरा.